नमस्कार. विष्णू सहस्रनाम स्तोत्रातील श्लोकातल्या श्री विष्णूंच्या नामांचा अर्थ आपण समजून घेत आहोत. या भागात आपण विष्णू सहस्रनाम स्तोत्रातील अठराव्या श्लोकातल्या नामांचा अर्थ समजून घेणार आहोत. या श्लोकात एकशे त्रेसष्ट ते एकशे बहात्तर म्हणजे दहा नाव आहेत. वेद्यो वैद्य सदा योगी वीरहा माधवो मधो अतींद्रियो महामायो महोत्साहो महाबलः. या श्लोकातलं पहिलं नाव वेद्य. वेद्य हे नाव विद म्हणजे जाणणे या अर्थाच्या धातूपासून तयार झालं आहे. वेद्य म्हणजे जाणून घेण्यास योग्य. परमात्मा हा ज्ञानस्वरूप असल्यानं तो वेद्य आहे. दुसरं नाव वैद्य. वैद्य म्हणजे सर्व काही जाणणारा, विद्या, शास्त्र, कला यांचा ज्ञाता. व्यवहारात वैद्य ज्याप्रमाणे आयुर्वेदाच्या साहाय्यानं लोकांना रोगमुक्त करतो, तसा हा परमात्मा आत्मज्ञानाच्या योगे भक्तांना संसार बंधनातून मुक्त करतो, असाही वैद्य या नावाचा अर्थ होईल. तिसरं नाव सदायोगी. सर्वांशी सातत्याने जोडला गेलेला म्हणून सदायोगी. सदा म्हणजे नेहमी, सतत, आणि योगी म्हणजे युक्त किंवा जोडलेला. चौथं नाव वीरहा. धर्मरक्षणासाठी दुष्टांचा संहार करणारा, धर्मविरोधी वर्तन करणाऱ्या वीरांचाही संहार करणारा असा वीरहा या नामाचा अर्थ आहे. पाचवं नाव माधवः. हे नाव आठव्या श्लोकात आलेलं आहे. मा म्हणजे विद्या किंवा लक्ष्मी आणि धव म्हणजे पती, लक्ष्मीचा पती म्हणून तो माधव. सहावं नाव मधु. मधु म्हणजे मध. मध ज्याप्रमाणे सर्वांना प्रिय असतो त्याप्रमाणे सर्वांना प्रिय असणारा म्हणून मधु हे नाव.
सातवं नाव अतींद्रिय. अतींद्रिय म्हणजे इंद्रियांनी जाणता न येऊ शकणारा, इंद्रियांच्या आवाक्याबाहेरचा, इंद्रियांना अगोचर. आठवं नाव महामायः. परमात्म्याची माया म्हणजे लीला महान आहे म्हणून महामायः हे नाव. नववं नाव महोत्साह. ज्याचा उत्साह महान आहे तो महोत्साह. आणि शेवटचं दहावं नाव महाबलः. जो सर्वात बलिष्ठ आहे, बलवान आहे म्हणून तो महाबलः. या भागात अठराव्या श्लोकातील वेद्य, वैद्य, सदायोगी, वीरः, माधव, मधु, अतींद्रिय, महामाय, महोत्साह आणि महाबल या दहा नावांचा अर्थ जाणून घेतला. हा व्हिडिओ कसा वाटला? काही शंका असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा आणि तुमच्याकडे काही अधिक माहिती असली तर ती सुद्धा शेअर करा. भगवान श्री विष्णूंच्या नामस्मरणाचा सर्वजण आनंद घेऊया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.